अ, नमस्कार. इयत्ता आठवीत अ, शिकणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नमस्कार. यावर्षी नवोदय विद्यालय इयत्ता नववीसाठी जे नोटिफिकेशन आलेलं आहे दोन चार दिवसापूर्वी, त्याबद्दल बऱ्याचशा पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे की आप अर्ज करावा की नाही. बघा, अ, इयत्ता सहावीला जसे ॲडमिशन्स होतात तसे नववीला होत नाही, ते लक्षात ठेवा. नववीला खूप कमी जागा असतात. मग कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा, हे ते नोटिफिकेशन आहे की जो दोन हजार बावीस तेवीस म्हणजे पुढच्या वर्षी नववीत जाणारे, म्हणजे यावर्षी आठवीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज सुरू झालेले आहेत तेरा सप्टेंबरपासून. शेवटची तारीख एकतीस ऑक्टोबर आहे आणि नऊ एप्रिलला नऊ एप्रिल दोन हजार बावीसला तुमची ही टेस्ट होईल. ठीक आहे. ती कदाचित ऑनलाईन होईल का ऑफलाईन होईल ते नंतर तुम्हाला समजेलच. ठीक आहे. मग इयत्ता आठवीत जे शिकणारे विद्यार्थी आहेत यावर्षी ते हे अप्लाय करू शकतात आणि त्यांची जन्मतारीख त्यांनी दिलेली आहे एक मे दोन हजार सहा ते तीस एप्रिल दोन हजार दहा. ठीक आहे. या दरम्यान जे विद्यार्थी असतील ते ॲप्लिकेबल आहेत या परीक्षेसाठी आणि त्यासाठी हे त्यांनी संकेतस्थळ आहे, वेबसाईटवर तुम्ही जाऊन शकता. काहीच तुम्हाला शंका असतील ना तर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य आहेत त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. ठीक आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे की ज्या जिल्ह्यात नवोदय असतं, समजा तुम्ही नाशिक जिल्ह्यात शिकत आहात तर नाशिक जिल्ह्याच्या नवोदयमध्येच तुम्हाला प्रवेश मिळू शकतो, दुसऱ्या जिल्ह्यात नाही. ठीक आहे. आता मग कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत हा महत्त्वाचा विषय आहे. बघा, हा महाराष्ट्रामध्ये समजा आता आपले भरपूर जिल्हे आहेत की नाही, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली ही यादी दिलेली त्यांनी. तर महाराष्ट्रामध्ये पहिला जिल्हा अमरावती आणि त्याच्यामध्ये जागा रिक्त आहेत फक्त तीन. ठीक आहे. म्हणजे आणि त्याच्यामधून पण त्या तीन जागांमधून पण ग्रामीण भागामध्ये जो असेल विद्यार्थी त्याच्यातला एक जागा त्याला आरक्षित ठेवली आहे. ठीक आहे. मग अशा तऱ्हेने हे जे जिल्हे दिलेले आहेत, तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात, तुम्ही ज्या जिल्ह्यात आठवीत शिकत आहात त्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत ते तुम्ही चेक करायचं आहे. उदाहरणार्थ समजा आता माझा इथं ठाणे आणि पालघर एकच आहे. ठीक आहे नाही, ठाणे काही जिल्हे काही विद्यार्थी ठाण्यातले असतील त्यांना ठाणे दिसणार नाही तर पालघर दिसेल. ठीक आहे, कारण की नवोदय विद्यालय ठाणे पालघरसाठी एकच आहे, तर त्याच्यासाठी पाच जागा तुम्हाला रिक्त आहेत, तर पाच विद्यार्थी त्याच्यातून निवडले जाणार आहेत. तर त्याच्यानुसार तुम्ही ठरवायचं आहे की या परीक्षेला तुम्ही अर्ज करायचा की नाही. ठीक आहे. हे पहिलं पान आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकतात. आणि हे दुसरं पान आहे. ठीक आहे. याच्यात पण काही जिल्हे दिलेले आहेत त्यांनी. काही जिल्ह्यांमध्ये तुम्ही दिसतायत का झिरो झिरो जागा आहेत. बघा आता उदाहरणार्थ लातूर आहे, उस्मानाबाद आहे, हिंगोली आहे, त्याच्यानंतर पुढच्या पानावर सांगली आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, धुळे आहे. याच्यामध्ये झिरो जागा रिक्त आहेत. म्हणजे नवोदय विद्यालय आठवीला काय होतात, काही विद्यार्थी ॲडमिशन झाल्यानंतर सोडून जातात सहावीला, आहे की नाही, मग त्या जागा रिक्त राहतात, मग त्या जागा या नववीला इथं भरल्या जातात. ठीक आहे.
मग हे विद्यार्थी आता धुळे जिल्ह्यातले विद्यार्थी सोडून गेलेले नाही आहेत, ते पूर्ण जागा तशा आणि तशा पॅक आहेत त्या, बरोबर की नाही? म्हणजे तिथं कोणी आता अर्ज करू शकत नाही. ठीक आहे. सर्वात जागा जास्त जागा भंडाऱ्यामध्ये रिक्त आहेत बघा, चाळीस जागा रिक्त आहेत, आहे की नाही? जवळजवळ फिफ्टी पर्सेंट, ऐंशी विद्यार्थी दरवर्षी निवडले जात असतात की नाही सहावीला, सहावीला म्हणतोय मी, त्याच्यामधून चाळीस विद्यार्थी समजा सोडून गेले असतील तर चाळीस जागा त्या आता नववीला रिक्त झाल्या आहेत, तर त्या ते विद्यार्थी आता ते भरू शकतात. आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी तो चान्स आहे, आहे की नाही? आता बघा, तुमच्या जिल्ह्यात जर जागा रिक्त असेल तर पुढं व्हिडिओ बघायचा आता तुम्ही हा की परीक्षा पेपर कसा असेल. तुम्हाला हे टोटल शंभर प्रश्न, शंभर मार्कांची पेपर होणार आहे, ती ऑब्जेक्टिव्ह टाईप होणार, अडीच तास तुम्हाला मिळतील. ठीक आहे. तर इंग्लिशवर पंधरा मार्क असतील, हिंदीवर पंधरा, गणितावर पस्तीस प्रश्न आणि सायन्सवर पस्तीस प्रश्न. परंतु the selection test will be consist of subjects of maths and what difficulty level of the test paper will be of class eight. म्हणजे आठवीची जी काठिण्य पातळी आहे, आठवीचा जो सिलेबस आहे त्यावर तुम्हाला हे प्रश्न असतील. बघा, इंग्रजी पंधरा प्रश्न जे आहेत ते या टॉपिकवर आहेत, कॉम्प्रिहेन्शन असेल, वर्ड असेल, जे तुम्ही हे वाचून घ्यायचे आहे. ठीक आहे. हिंदी जे आहेत ते हिंदीचे पंधरा गुण याच्यावर असतील, या टॉपिकवर प्रश्न येतील. पुढचं आहे सामान्य विज्ञान, आठवीचे जे सामान्य विज्ञान आहे हे जे टॉपिक आहे तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि लिहून घ्या. ठीक आहे. आणि गणित हे जे टॉपिक घटक आहेत त्याच्यावर तुम्हाला ते प्रश्न येतील. ठीक आहे. मग अशा तऱ्हेने तुम्ही अभ्यास करा. कॉम्पिटिशन खूप टफ राहणार आहे कारण की कमी जागा आहेत, बरोबर की नाही? तीन चार पाच अशा जागा आहेत. तर अभ्यास करा, keep studying, okay, and keep sharing. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला म्हणजे ज्यांना काही शंका असतील तर हा व्हिडिओ त्यांना पाठवून द्या. ठीक आहे. Bye bye, take care, keep studying, best luck for your exam.